नवनाथ कथासार अध्याय पंधरावा याचा भावार्थ. या अध्यायाच्या श्रवणाने वाचनाने घरातली भांडणे नाहीशी होतील व घरात शांतीसुख मिळेल. गोरक्ष जालंधर भेट, कानिफ मारुती यांचे भांडण. श्री गणेशाय नमहा. बद्रिकाश्रम क्षेत्री गोरक्ष व कानिफ हे दोघे दोन भिन्न स्थानी तपश्चर्या करीत होते, पण त्या दोघांनाही एकमेकाची माहिती नव्हती. साधना पूर्ण झाल्यावर दोघेही आपापल्या गुरूंच्या शोधार्थ निघाले. कानिफ जालंधराचा शोध घेत उत्तरेकडे निघाला तर गोरक्ष मच्छिंद्राचा शोध घेत दक्षिणेकडे गेला. फिरत फिरत तो हेलापट्टणास गेला. तेथे नगरवेशीवर द्वारपालांकडे मच्छिंद्रनाथाविषयी चौकशी केली. तेव्हा त्यांनी दहा वर्षापूर्वी जालंधरनाथ नावाचा एक साधू वर्षभर राहून गेल्याचे सांगितले आणि त्याच्या संदर्भातील अधांतरी तरंगणाऱ्या भाऱ्याची नवलकथाही ऐकवली. तेव्हा आपले गुरु मच्छिंद्रनाथ नाव बदलून येथे राहिले असावेत असा विचार करून तो नगरात प्रवेशला. तेथे भिक्षा मागत असताना तो गोपीचंदाने जालंधरास ज्या ठिकाणी पुरले होते तेथे आला आणि एका घरासमोर उभे राहून त्याने अलख निरंजन अशी हाक दिली. तो सवाल ऐकताच जालंधराने भूगर्भातून आदेश शब्द उच्चारला. तेव्हा गोरक्ष म्हणाला, मला आदेश करणारे जती महाराज, आपण कोठे आहात? आपले नाव काय? तेव्हा जालंधराने त्याला स्वतःचे नाव व सध्या तो जमिनीच्या पोटात असल्याचे सांगितले. मग त्याने गोरक्षाची विचारपूस केली. त्यानेही स्वतःचे नाव, गुरुचे नाव सांगितले आणि म्हणाला, महाराज, आपली अशी स्थिती कशी झाली? तेव्हा जालंधराने त्याला सर्व इतिवृत्त सांगितले. ते ऐकून संतापलेला गोरक्ष गोपीचंदाला धडा शिकवण्याची वार्ता करू लागला. तेव्हा जालंधराने त्याला शांत केले आणि सध्या याविषयी कुठेही वाच्यता न करता पुढे जावे, पण कानिफ नावाचा माझा शिष्य भेटल्यास त्याला हे सगळे सांगावे अशी सूचना केली. ते मान्य करून गोरक्षाने ते नगर सोडले आणि यात्रा करीत जगन्नाथपुरीस गेला. कानिफ व मारुती यांचे भांडण. इकडे कानिफ ही लोकांना सन्मार्गाचा उपदेश करीत जालंधराला शोधत हिंडत होता. आपल्या सातशे शिष्यांना बरून बरोबर घेऊन तो नित्य प्रवास करीत असे. अशा प्रकारे फिरत फिरत तो पूर्वेकडील स्त्री राज्यापाशी आला. त्या राज्यात गेलेला कुणीही पुरुष वाचत नाही अशी वदंता पसरली असल्यामुळे प्रत्यक्ष आपला गुरुच तेथे जाऊ इच्छितो हे समजताच त्याच्या शिष्यांचे धाबे दणाणले. त्यांना पुढे जाण्यास धीर होईना.
ते जागोजागी बसून आपापसात उलटसुलट चर्चा करू लागले. ही वार्ता कानिफाला समजताच त्याने त्यांच्या मनात धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी लीला दाखवण्याचे ठरवले. स्त्री राज्याचा मार्ग सोडून त्याने बाकीच्या सर्व दिशा स्पर्शास्त्राने भारून टाकल्या आणि आपल्या शिष्यांना म्हणाला, मी स्त्री राज्यात जाणार आहे, पण मी न भीता गुरुवर श्रद्धा ठेवून जाणार आहे. ज्यांना आपल्या जीवाची भीती वाटत असेल त्यांनी खुशाल परत फिरावे. ते ऐकून त्याचे सात शिष्य वगळता बाकीचे सर्व शिष्य मागे फिरले आणि काही अंतर जाताच स्पर्शास्त्राच्या प्रभावाने जमिनीला खिळले. ते आपले चिकटलेले पाय हाताने हलवण्याचा प्रयत्न करू लागले तर त्यांचे हातही जमिनीला चिकटले आणि ते ओणवेच राहिले. तेव्हा नाथाने विभक्त अस्त्राने भारलेली विभूती आपल्या सात शिष्यांच्या कपाळास लावली आणि त्यांना जमिनीस चिकटलेल्या शिष्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवून येण्यास सांगितले. त्यांना पाहून ते शेकडो शिष्य शर्मिंदे झाले. साती जणांनी मोठाले दगड आणून त्या प्रत्येकाच्या पाठीवर ठेवले तर तेही पाठीला चिकटले. ते ओझे असह्य होऊन ते तळमळू लागले. तेव्हा साती जणांनी त्यांची चांगलीच कानउघडणी केली. तेव्हा ते सर्वजण नाथाची क्षमा मागून सोडविण्याची विनंती करू लागले. हे वृत्त त्या शिष्याने कानिफाला सांगताच त्याने विभक्त अस्त्राच्या साहाय्याने त्यांची मुक्तता केली. तेव्हा त्या सर्वांच्या मनात नाथाविषयी पूज्यभाव निर्माण झाला आणि ते स्त्रीराज्याकडे निघाले. सायंकाळच्या सुमारास कानिफनाथ सरहद्दीवर आला आणि त्याने विश्रांतीसाठी तेथेच डेरा टाकला. त्या रात्री मारुती परोपकार करण्यासाठी स्त्री राज्यात जात असताना तोही स्पर्शास्त्राच्या तावडीत सापडला, पण त्याने अस्त्राला जुमानले नाही. तेवढ्यात त्याला नाथपंथीयांचा जथा दिसला. हे काम त्यांच्यापैकीच कोणाचे तरी असावे हे त्याने ओळखले आणि हे लोक जर आत गेले तर मी गुंतवून ठेवलेल्या मच्छिंद्रनाथाला बोध करून परत नेतील, त्यामुळे मैनाकिनी दुःखी होईल, तेव्हा या मंडळींना येथूनच घाबरवून हाकलले पाहिजे असा विचार करून त्याने विशाल रूप धरून गगनभेदी गर्जना केली. ती ऐकून कानिफाचे शिष्य स्वसंरक्षणासाठी त्याच्यापाशी धावले. त्या सर्वांना धीर देऊन कानिफ मारुतीचा प्रतिकार करण्यास सरसावला. मग त्या दोन महावीरामध्ये एकच दोमसचक्री उडाली. दगड शिळा भिरकवणाऱ्या मारुतीने नाथाच्या वज्रास्त्राचे चूर्ण केले. तेव्हा चिडलेल्या नाथाने कालिका, अग्नी, इंद्र आणि वायू अशा चार अस्त्रांचा एकदम मारा करून मारुतीला जर्जर केले.
त्यावेळी वायूने आणि समुद्राने मारुतीची समजूत काढून त्याचे व नाथाचे सख्य करून दिले. तेव्हा कानिफाने मच्छिंद्रनाथाला कोणताही उपदेश करून त्याचे मन वळविण्याचा प्रयत्न करू नये या अटीवरच त्याने कानिफनाथाला स्त्री राज्यात जाण्याची अनुमती दिली. ती मान्य करून नाथाने तेथे प्रवेश केला. हे वृत्त मच्छिंद्रनाथाला कळताच त्याच्या मनात तो गोरक्ष असल्यास आपल्याला या सर्व सुखाचा त्याग करून त्याच्याबरोबर जावे लागेल अशी चिंता उत्पन्न झाली. पण तसे न दर्शविता तो कानिफ भेटीस निघाला आणि तो गोरक्ष नाही हे पाहून सुटकेचा निश्वास टाकला. त्याने कानिफाची आस्थेने चौकशी केली आणि महिनाभर मोठ्या आग्रहाने आपल्यापाशीच ठेवून घेतले.